नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला छोट्याशा जागेवरील खूप सारा भाजीपाला दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर घरच्या मागे लागलेला हा कारलीचा झाड बघा, किती मोठे आणि किती सारे कारले लागले आहे आणि तेही बिना खताच्या. माझ्याकडे तुम्हाला खत न टाकता लावलेला भाजीपाला तुम्हाला दिसेल. सतत 2-3 दिवस पाऊस येत असल्यामुळे कारली ही थोडी पिवळी पडली आणि थोडी कीड आलेली आहे. तर काही पिवळ्या कारल्या त्या खराब झाल्या, तर मी ते बाहेर काढून घेत आहे आणि छान छान हिरव्यावाला तोडून घेत आहे. तर मला खूप जण म्हणतात, तुझ्याकडे थोडीशीच जागा आहे, नुसती फुलाची झाडं किंवा शोचे झाडं लाव, कशाला भाजीपाला लावते? पण मी या छोट्याशा जागेत सगळं काही लावते. तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला माहीत असेल माझ्या किती सारे दोडकी, वांगे, झेंडूचे बगीचा आणि मिरच्या वगैरे खूप सारे असे फुलझाडे पण लावले होते आणि याच वर्षी तेच कामाला सुरुवात केली आहे. तर बघा, हे अंदरसुद्धा ही कारलीची झाड लागलेली आहे. तर कारलीचं झाड कसं, एखादी बी तिथे पडली किंवा पिकलेली बी तर पडली, ते मी कारल्या किंवा कोणतं भाजीपाला वगैरे सडलेला तर मी तिथे टाकून देते, म्हणजे खत वगैरे तेच होऊन जाते. तर बघा, या बाजूला सुद्धा एक तुरीचं झाड आहे, तो पण एकच आहे, खूप मोठं झालेलं आहे. तर बघा, हा वांग्याचं झाड आहे, हा एकच झाड आहे पण किती सारे वांगे लागलेले आहे. सतत पाऊस येत असल्यामुळे झाडाकडे लक्षच दिले नाही, त्यामुळे वांगे खराब झाले, काही वांगे पिवळे झाले. तर आता हे जे मोठे वांगे आहेत ते सगळ्यात अगोदर तोडून घेते आणि बाकीचे झाडालाच ठेवते, म्हणजे ते पुन्हा मोठे होतात आणि नंतर कामी येतात. तर इथे मी जे सडलेले वांगे आहेत ते सगळे बाहेर काढून घेत आहे. तर बघा, किती छान छान असे मोठे वांगे लागले आहे. तर तुम्हाला या पानामुळे दिसून येत नाही, तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर जेमतेम म्हटलं तरी एका झाडाला 20 तरी वांगे लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जो हा सडलेले वांगे आहेत असे 2-3 ते मी बाहेर काढून घेत आहे. तर आणि म्हणजे कसं एका झाडामुळे, एका वांग्यामुळे सगळे वांगे खराब होते. तर हे वांगे मी सगळे काढून घेत आहे आणि जे कीड लागलेले पण वांगे तोडून घेते, कारण की पावसामुळे झाडाला कीड पण लागते. आणि हा पण छोटासा सडलेला वांगा आहे, हा पण काढून घेते. आणि हा आहे मोठा जात वांगा आहे, पिवळा पडला आहे पण याचं भरीत खूप छान लागते. खूप मोठा वांगा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इतकं गोड वांगा आहे की या वांग्याची भाजी ना खूपच छान वाटते, असं खाऊ खाऊशच वाटते. तर तुम्ही एकदा हे असे वांगे मिळले ना गोल आकाराचे, नक्की एकदा घ्या आणि भरीत करून बघा, खूप छान टेस्टी आहे. तर मी तुम्हाला वांग्याचं भरिताचा व्हिडिओ पण दाखवेल, किती मस्त वांग्याची भाजी झाली आहे. तर बघू शकता इथे वांगे मी मला पाहिजे तेवढेच मी वांगे तोडून घेत आहे. तर हा एक मोठा वांगा आहे, तर मी असे 3 वांगे मोठे मोठे तोडून घेत आहे, कारण की भरपूर भाजी होते 3 वांग्याची. आणि इथे आहे गुलाबाचं झाड, तर त्याच्याच बाजूला एक कुंदाचं पण झाड आहे आणि शेवंतीचे पण झाड आहे. तर हे वांगे आता एवढे राहिलेले आहे. तर हे वांग्याचं झाड पूर्ण वांग्याने झाकून म्हणजे वाकून गेलं होतं. आणि हे बघा, हे वालाचं झाड आहे. तर इथे कोलबे पण ना लागले आहे, तर हे साफ करून घेत आहे मी. सगळे पानं तोडून म्हणजे किडे पानं तोडून घेत आहे. आणि पाण्यामुळे सगळे झाडं वाकून गेले होते आणि खाली पण पडले होते. आणि हा आहे जास्वंद ऑरेंज कलरचा, खूप छान आहे. तर सगळेच फुलं माझ्याकडे आहेत. तर बघू शकता इतके फुलं लागतात की खूपच फुलं लागतात याला. तर कुंदाचं झाड आहे, शेवंतीचं, गुलाबाचं आणि पराजिताचं पण झाड आहे. तर बघा इतकं सारं भाजीपाला निघालेला आहे माझ्याकडे. आणि हा आहे कोवड्याचं झाड. तर आपण भाजी कोवडा म्हणतो ना, तो कोवड्याचं झाड आहे. तर याचे पण पानं बघा पावसाने कसे झालेले आहे. ते हे घराच्या मागची भिंत आहे, तर इथे मी टाकलेलं होतं. तर हे बघा, आणि इथे छोटे छोटे पण दोडक्याचे पण झाडे लावले आहेत, बघू शकता. आणि हे जो मोठा वेल आहे ते मी वरतं वागून घेत आहे, म्हणजे ते अशी भिंती भिंतीनं सरळ तो वेल जाणार. पावसामुळे सगळं तुटताट झालेलं आहे, हे बघा. तर मी इथे छान असं लटकून ठेवते. नंतर मी हे कंपाऊंड करून टाकणार आहे, म्हणजे गाईढोरं वगैरे इथे खाणार नाही. आणि अंदर आहे ही आंबाडीची भाजी. ही आंबाडी तुम्हाला माहितीच असेल. या आंबाडीपासून आपल्याला भाजी पण करता येते आणि आमटी पण आणि वरण पण खूप सुंदर लागते. आणि हे आहे झेंडूचे झाडं. तर बघा मी असं अंगणामध्ये छान असे झेंडूचे झाडं वगैरे लावलेले आहे, कळी लागलेलं. आणि हे पराजिताचं झाड आहे, अपराजिताचं. आणि तर बघू शकता. आणि याच्याच बाजूला सगळं असं एका किनारपट्टीला मी सगळं असं लावलेलं आहे. आणि इथे आहे हळदी कुंकाचे झाडं, खूप छान दिसतात हे. आणि त्याच्याच बाजूला गुलाबाचे झाड आणि हे कांद्याचं पण रो इथे टाकलेलं आहे, लावलेले आहे. तर बघू शकता मस्त वाटते कांद्याचे झाड हे. तर आपल्याला भाजीचं कांदा वगैरे टाकायचा तर पानं उपळून फोडणी टाकू शकतो आपण. आणि इथे ही छान मेथी आणि सांबार टाकलेला आहे. तर बघू शकता हे जे मोठे मोठे पानाचे आहे ते मेथी आणि सांबार. आता ते कोंब आहेत ना छोटे छोटे, ते सांबारचे आहे. आणि ही आहे धोप्याचे झाड. आणि ही आहे राजगिऱ्याची भाजी, खूप मस्त वाटते, चवळीच्या भाजीसारखी वाटते. आणि इथे एक झाड आहे, हे मोठं झाड होतं तर मी तोडलं. आणि या बाजूला पण छोटे छोटे असे झाडं आहे. तर मला एक टाईमची भाजी होऊन जाते. तर खूप असे छोटे छोटे झाडं आहेत इथे. आणि हे बघा इथे पण आहे. आणि इथे पुदिन्याचे पण झाड आहे.
गोडनिंबाचं पण झाड आहे इथेच आहे. हे बघा पुदिन्याचे झाड आणि इथे सायजिऱ्याचं झाड आहे. तर माझ्या छोट्याशा जागेमध्ये छोटासा बगीचा कसा वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.